नमस्कार, मी Pradeep Deshmukh, senior police inspector, Pimpalgaon police station. जनतेस आपल्या पिंपळगाव शहरातील त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो. सध्या बऱ्याच प्रमाणामध्ये बंद घरांमध्ये चोऱ्या वाढलेल्या आहेत. याकरता सर्वांना एक विशेष सूचना आहे की सर्वांनी कॉलनीमध्ये जो तुमचा अनोळखी कोणी इसम येत असेल, त्याचप्रमाणे अनोळखी कोणी विक्रेता येत असेल तर त्यांनी पोलीस स्टेशनची परवानगी घेतली आहे का याबाबत खात्री करावी. त्याकरता प्रत्येक कॉलनीमध्ये प्रभागाचे जे नगरसेवक आहेत त्यांचा एक ग्रुप बनवण्यात आलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये नगरसेवक आणि त्या कॉलनीतले प्रमुख घरातील व्यक्ती ह्या राहतील. त्याचप्रमाणे ह्या ग्रुपमध्ये सर्वांना मेसेज पाठवताना काही एखादी घटना घडली तर त्यांनी त्या घटनेबाबत तात्काळ त्या ग्रुपला कळवून सर्वांना सावध करावे, हा उद्देश आहे. त्याचप्रमाणे बाहेरगावी जास्त दिवस जाताना घरातील दागिने, सोन्या चांदीचे वस्तू, त्याचप्रमाणे पैसे हे शक्यतो बँकेच्या लॉकरमध्ये ठेवावे, जेणेकरून असा कुठलाही प्रकार होणार नाही. त्याचप्रमाणे आपण बाहेरगावी जाताना शेजारच्या व्यक्तीला ही कल्पना देऊन जावी की आम्ही बाहेरगावी जात आहोत, बाहेर प्रवासाला जात आहोत, त्यामुळे त्या घराकडे लक्ष राहणं शक्य होईल. त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक विभागामध्ये एक नगरसेवकांच्या माध्यमातून त्या कॉलनीमध्ये एक सकाळ संध्याकाळ मीटिंग घेत आहोत. आज वार्ड क्रमांक एक मध्ये मीटिंग घेण्यात आलेली आहे. सर्व संध्याकाळच्या स्त्री पुरुष, त्यातील तरुण वर्ग या सर्वांना एकत्र करून एक कॉर्नर मीटिंग घेण्यात आली आहे. सध्या होणारे घटनाक्रम, चोरी, चेन स्नॅचिंग, बाहेर राज्यामधील येणारे बाहेर टोळी, त्याचप्रमाणे घटनेचे वेगवेगळ्या शहरांमध्ये होणारे प्रकार, हे त्याचप्रमाणे ए टी एममध्ये होणारे प्रकार, सायबर चोरी, त्याचप्रमाणे लहान मुलांच्या बाबतीत घडणारे गुन्हे याबाबत त्यांना मार्गदर्शन केले. असेच मार्गदर्शन आम्ही दररोज सकाळ संध्याकाळ आमच्या पिंपळगाव शहरात, परिसरात, त्याचप्रमाणे ग्रामीण भागात घेत आहोत. सर्वांचं सहकार्य असणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे आज नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सी ओ मॅडम, नगरपालिका सर्व प्रभागाचे बरेचसे नगरसेवक यांची आज नगरपालिका परिषद या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये ज्या अडचणी शहरांमध्ये येत आहेत, उदाहरणार्थ बऱ्याच ठिकाणी अंधाराच्या भागामध्ये लाईट नाही, त्याचप्रमाणे काही कॅमेरे जे आहेत ते अद्ययावत नाहीत, काही कॅमेरे वाढवणं आवश्यक आहे, ते होणं अत्यंत गरजेचं आहे. सी ओ मॅडमना विनंती करून त्याचा पाठपुरावा आम्ही करीत आहोत. तसेच प्रत्येक कॉलनीमध्ये प्रत्येकाने एक तरी वॉचमन किंवा गुरखा ठेवावा, म्हणजे त्या कॉलनीमध्ये काही घटना होत असेल, आमची पोलीस गाडी रात्री बेरात्री अपरात्री दिवसा पेट्रोलिंग करताना आम्हाला त्या वॉचमनची मदत होईल आणि काही घटना असेल तर आम्हाला तात्काळ समजेल, यासाठी एक वॉचमनची नेमणूक करावी असे प्रत्येकाला आवाहन करण्यात आले आहे. तसेच जमेल त्याने प्रत्येक घरामध्ये कमीत कमी दोन तरी कॅमेरे बसवावेत याचे आम्ही त्यांना आवाहन केलेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही एक आजपासून एक नगराध्यक्ष, त्याचप्रमाणे उपनगराध्यक्ष, नगरसेवक, सी ओ मॅडम, पत्रकार बंधू आणि पोलीस विभाग यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवत आहोत. त्या ग्रुपवर तात्काळ आम्हाला काही माहिती मिळेल आणि त्या माहितीद्वारे आम्हाला त्या ठिकाणी तात्काळ पोहोचता येईल, जनतेची मदत होईल, पत्रकार बंधूंची मदत होईल, त्याचप्रमाणे नगरसेवकांची मदत होईल. अशा प्रकारे आम्ही ग्रुप बनवत आहोत. त्याचप्रमाणे ह्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुरुवातीपासून ग्राम सुरक्षा दल आणि महिला सुरक्षा समिती ही स्थापन झालेली आहे, ती सुद्धा आम्ही ॲक्टिवेट करत आहोत. त्याची पुनर्रचना करून आता ज्या प्रत्येक कॉलनी एरियामध्ये जे काही तरुण मंडळी आहेत त्यांचा एक ग्रुप बनवून त्यांची सुद्धा आम्ही प्रत्येक रात्री नाईटला मदत घेत आहोत. तर माझे सर्वांना आव्हान आहे की ह्या चोऱ्या, बंद घरातल्या चोऱ्या, त्याचप्रमाणे चेन स्नॅचिंग यासाठी आपण आम्ही आपल्या सुरक्षेसाठी आहोत. आम्ही आमच्या परीने सर्व तो प्रयत्न तरी आम्ही करीत आहोत, तरी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. लग्न कार्य सोहळे यामध्ये जे दागिने महिला घालून जातात तर त्यांनी एक एकटीने न जाता ग्रुपने जाणे, त्याचप्रमाणे सुरक्षित जाणे आणि दागिने हे बाहेरगावी जाताना हे सुरक्षित ठेवणे हे फार महत्त्वाचे आहे. तर सर्वांचे सहकार्य यात अपेक्षित आहे. त्याप्रमाणे ग्राम सुरक्षा दल, महिला हे सुरक्षा समिती हे ॲक्टिवेट करून आम्ही त्यांच्या आता मीटिंग प्रत्येक दिवशी आयोजित केलेले आहेत वेगवेगळ्या कॉलनी एरियामध्ये. तर यामध्ये सर्वांनी सहकार्य करावे असे अपेक्षित आहे. आणि आम्ही आपल्या सुरक्षेसाठी आहोत, आम्ही आपल्या मदतीसाठी आहोत, आम्ही सदैव आपल्या मदतीला आहोत. आणि आमचा पोलीस स्टेशनचा नंबर, माझा स्वतःचा नंबर मी आपल्याला पहिले यापूर्वी पण दिला आहे आणि या आता परत मी आपल्याला माझा स्वतःचा मोबाईल देत आहोत. माझा मोबाईल नंबर आहे seven nine seven two nine zero two three one four. Once again repeat, seven nine Seven nine seven two nine zero two three one four याप्रमाणे माझा नंबर आहे. तसेच आमचे पोलीस स्टेशनचा नंबर हा आम्ही सर्वांना प्रत्येक मीटिंगला दिलेला आहे. त्याचप्रमाणे ग्रुपवर सुद्धा हा सर्व नंबर सेव्ह करावा. त्याचप्रमाणे कोणताही अनोळखी व्यक्ती असल्यास किंवा संशयित व्यक्ती असल्यास तात्काळ आपण आपलं कळवावे अशी आपल्याला विनंती करतो आणि सर्वांच्या सहकार्याने आपण ह्या गुन्हेगारीचा बिमोड करू हे ठाम विश्वासाने मी सांगत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.